धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे चित्र आता स्पष्ट झाले असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेनंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या निवडणुकीत आक्रमक पवित्रा घेत तालुक्यातील सर्व आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समिती गणांमध्ये आपले उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. कोणत्याही आघाडीशिवाय स्वबळावर निवडणूक लढवत त्यांनी आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. महायुतीत दिलजमाई, पण सेनेत धुसफूस. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी युती कायम ठेवत जागा वाटप पूर्ण केले आहे. त्यानुसार भाजपने पाच जिल्हा परिषद जागांवर तर शिवसेनेने तीन जागांवर उमेदवार दिले आहेत. मात्र उमेदवारी देताना निष्ठावंतांना डावलून नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याने शिंदे गटात काही प्रमाणात नाराजीचे सूर उमटत आहेत. महाविकास आघाडीत बिघाडी. दुसरीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपावरून एकमत न झाल्याने ही आघाडी फुटल्याचे चित्र आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभे केले आहेत. यामुळे अनेक ठिकाणी तिरंगी किंवा चौरंगी लढती पाहायला मिळणार आहेत. नायगाव व मोहा गट या गटांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नायगाव गटातून माजी उपाध्यक्ष संजय दुधगावकर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्याने चुरस वाढली आहे. मंगरुळ गटातून अनुभवी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब जाधवर निवडणूक लढवत आहेत. शिराढोण गटातून उबाठा गटाकडून कांचनमाला संघवे मैदानात आहेत. मोहा गटातून माजी जिल्हा परिषद सदस्य संदीप मडके यांनी मातोश्री सुजाता मडके यांना रिंगणात उतरवले आहे. पक्षनिहाय उमेदवारांची संख्या. उबाठा गटाने आठ जिल्हा परिषद आणि सोळा पंचायत समिती गणात उमेदवार दिले आहेत. भाजपने पाच जिल्हा परिषद आणि नऊ पंचायत समिती गणात उमेदवार दिले आहेत. शिवसेना शिंदे गटने तीन जिल्हा परिषद आणि सात पंचायत समिती गणात उमेदवार दिले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाने तीन जिल्हा परिषद आणि सात पंचायत समिती गणात उमेदवार दिले आहेत. काँग्रेसने दोन जिल्हा परिषद आणि सात पंचायत समिती गणात उमेदवार दिले आहेत. वंचित बहुजन आघाडीने तीन जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती गणात उमेदवार दिले आहेत. संभाजी ब्रिगेडने एक जिल्हा परिषद उमेदवार दिला आहे. राष्ट्रवादी अजित पवार एक जिल्हा परिषद उमेदवार दिला आहे. बहुपक्षीय लढतींमुळे मतांचे विभाजन होण्याची शक्यता वर्तवली जात असून याचा फायदा नक्की कोणाला होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अनेक अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्याने काही ठिकाणी थेट संघर्ष पाहायला मिळणार असला तरी स्थानिक पातळीवर तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी आलो माझ्या कामाला भारत.
नाही नाही.
नाही नाही.